बेंगळुरूच्या पूर्व भागातील फेमस the Rameshwaram कॅफेमध्ये काल झालेल्या आयईडीच्या स्फोटामध्ये जवळपास दहा जण जखमी झालेले आहेत आणि जीवितहानी झालेली नाही ही त्यातल्या त्यात समाधानाची बाब आहे. दोन हजार चोवीस या वर्षातील हा वर्दळीच्या ठिकाणी झालेला पहिला बॉम्बस्फोट आहे आणि त्याच्यामुळं याचं गांभीर्य फार मोठं आहे. स्फोटकाची क्षमता कमी असल्यामुळं सुदैवानं या ठिकाणी जीवितहानी झालेली नाहीये. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये झालेली घटना ही सिलेंडरच्या स्फोटामुळे झाली असावी असा अंदाज होता, पण तपासणीअंती हे लक्षात आलेलं आहे की I E D अर्थात इम्प्रोवाइज्ड एक्सप्लोजिव्ह डिव्हाइसचा वापर करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे या कॅफेमध्ये हा स्फोट झालेला आहे. आता ज्यावेळेस कॅफेमध्ये स्फोट झाला तो वेळ जी आहे ते कॅफेसाठीची वर्दळीची अशी वेळ आहे. त्या वेळेमध्ये त्या कॅफेमध्ये लंचसाठी खूप सारे माणसं जमा होत असतात, त्याच्यामुळं सुदैवानं इथं जीवितहानी झालेली नाही ही खूप चांगली बाब आहे त्यातल्या त्यात. आज आपण ही एकूण घटना काय आहे ती समजून घेऊयात, यासोबतच आयईडीची सुद्धा माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. काल दुपारी एक दरम्यान रामेश्वरम कॅफेमध्ये वर्दळीच्या वेळी टाइम ट्रिगर्ड स्फोट झाला असं सांगण्यात आलेलं आहे. सुरुवातीला गॅस सिलेंडरचा स्फोट झाला असा अंदाज होता, पण रामेश्वरम कॅफेनुसार ज्या ठिकाणी हा स्फोट झालेला आहे तिथे गॅस सिलेंडर नव्हताच. मग अ, तपास सुरू झाला. घटनास्थळी सगळ्या ज्या वस्तू ज्या तिथं पडलेल्या होत्या त्या सगळ्यांचा तपास केल्यानंतर हे लक्षात आलं की तिथं नाईन व्होल्टची एक बॅटरी आहे, तिथे टायमर सुद्धा आहे आणि नट्स आणि बोल्ट सुद्धा पडलेले दिसून आलेले आहेत. त्याच्यामुळं हा आयईडीचा स्फोट असणार असं स्पष्ट झालेलं आहे. कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी आयईडी ब्लास्टमुळे हे सर्व झालं असल्याच्या वृत्ताला दुजोरा दिलेला आहे. तसंच एका व्यक्तीने कॅफेमध्ये बॅग ठेवल्याचं सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. डी के शिवकुमार यांनी बॅग ठेवलेली व्यक्ती सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत असल्याचं म्हटलेलं आहे. या व्यक्तीने काउंटरवरती ऑर्डर दिली खरी, पण काहीही न खाता बॅग तिथेच ठेवून ती व्यक्ती निघून गेल्याचं सुद्धा सांगितलेलं आहे. आता संपूर्ण प्रेमायसेस जो आहे त्या प्रेमायसेसमध्ये चेक केलं गेलं आणि अजून कुठे आयईडी आहे का याचा शोध घेतला गेला, पण कुठेही आयईडी आढळून आलेलं नाही. कर्नाटक मुख्यमंत्र्यांना विचारण्यात आलं की हा दहशतवादी हल्ला आहे का म्हणून, तर त्याच्यावरती त्यांनी या संदर्भातला तपास चालू असल्याचं म्हटलं आणि तातडीने लगेच अशी काही कमेंट करणार नाही असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता बघा, बीजेपीच्या सत्ता काळामध्ये अगोदर सुद्धा मंगळूर येथे अशीच घटना घडलेली होती आणि आता काँग्रेसच्या काळामध्ये सुद्धा ही घटना घडलेली दिसून येते. सध्याच्या एक्सप्लोजनमध्ये व्हिडिओ बनवेपर्यंत कोणालाही अटक झालेली नव्हती. नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीने सुद्धा घटनास्थळी पाहणी केली. आता समोर आलेल्या फॅक्ट्स काय आहेत, तर जे काही मटेरियल या बॉम्ब ब्लास्टसाठी वापरलं गेलं ते खूपच लो क्वालिटीचं होतं, त्याच्यामुळे त्या स्फोटाची तीव्रता ही कमी असल्याचं आपल्याला दिसून येते. आणि पोलिसांनी या एकूणच घटनाक्रमाबाबत अ, Unlawful Activities Prevention Act U A P A याच्या अंतर्गत केस रजिस्टर केलेली आहे. आता हे आयईडी असतं काय, ज्याच्याविषयी आपण सुरुवातीपासून बोलतोय, तर बघा हा अगदी घरामध्ये बनवलेला बॉम्ब असू शकतो, गावठी बॉम्ब म्हणतात तशा पद्धतीचा, पण हा इम्प्रोवाइज्ड असतो, जो वेगवेगळ्या फॉर्ममध्ये जर का असेल तर जास्तीत जास्त हानी करू शकतो असं या क्षेत्रातील तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आयईडी हे जे आहे गाडीमध्ये ठेवता येतं किंवा सोबत कॅरी करता येतं, अ, अगदी अंगावर फेकता सुद्धा येतं, पॅकिंग करून कोणालाही पाठवता सुद्धा येतं. गेल्या शंभर वर्षांपासून अशा पद्धतीचे बॉम्ब जे आहेत ते वापरले गेलेले आहेत. पण आयईडीला खरी प्रसिद्धी मिळाली ती अमेरिका आणि इराक यांच्या दरम्यान जेव्हा युद्ध सुरू झालं किंवा अमेरिकेने इराकवरती आक्रमण जेव्हा केलं होतं त्यावेळेस इराकी सैन्याने अमेरिकन फौजेच्या विरोधात याचा खूपच प्रभावी वापर केला होता असं सांगितलं जातं. आयईडीमुळं होणारं नुकसान जे आहे हे त्या आयईडीची साईज किती आहे त्याच्यावरती, त्याचं नेमकं कन्स्ट्रक्शन कसं झालेलं आहे त्याच्यावरती आणि प्लेसमेंट कसं आहे याच्यावरती सर्व ठरतं. आता जो कोणी हा आयईडीचा बॉम्ब बनवत असेल त्याच्या डोक्यामध्ये नेमकं आहे काय त्याच्यावरून या बॉम्बचं भविष्य ठरतं. म्हणजे बघा, बॅटरी याच्यासाठी कामात येते, स्विच सुद्धा वापरला जातो, कंटेनर सुद्धा वापरला जातो आणि याच्या सोबतीला बॉम्ब बनवणाऱ्याच्या डोक्यात काय आहे याच्यानुसार त्याच्यामध्ये काचा असू शकतात, खिळे असू शकतात किंवा अगदी नट आणि बोल्ट सुद्धा असू शकतात, काहीही वापरलं जातं. आणि अगदीच हानी जास्त करायची असेल तर विषारी केमिकल सुद्धा त्याच्यामध्ये वापरले जातात किंवा रेडिओ ॲक्टिव्ह वापरून त्याला डर्टी बॉम्बमध्ये सुद्धा कन्व्हर्ट करता येतं. आणि त्याच्यामुळं आयईडीचा वापर केला गेलेला असणं ही गांभीर्याची गोष्ट आहे, मी सुरुवातीला सांगितलेलं आहे. आता ह्याच आयईडीचा वापर खाणीमध्ये ब्लास्ट करण्यासाठी सुद्धा केला जातो. बघा, आता एक फॅक्ट सांगतो. आयईडी मधील प्रमुख घटक आपल्या इथं खत म्हणून वापरलं जाणारं अमोनियम नायट्रेट आणि युरिया नायट्रेट आहे. आणि बघा, अ, त्या संदर्भातलं वृत्त सुद्धा इंडियन एक्सप्रेसनं दिलेलं दिसून येते. आणि म्हणूनच या अमोनियम नायट्रेटचा किंवा युरिया नायट्रेटचा किती साठा करायचा हे ठरलेलं असतं आणि केलेला साठा किती दिवसांपर्यंत तसाच ठेवायचा याच्या संदर्भात सुद्धा गाईडलाईन्स वेळोवेळी दिल्या जातात. ॲक्च्युअल युद्धभूमीवरती आयईडीचा वापर हा कमी केला जातो असे या क्षेत्रातले जाणकार सांगतात. भरपूर वेळा शत्रूंचं लक्ष भरकटवण्यासाठी किंवा त्यांचं लक्ष दुसऱ्या कुठल्या तरी गोष्टीकडे वेधून घेण्यासाठी याचा वापर केला जातो. तरीसुद्धा आयईडी हे घातकच आहे, कारण की एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई सिरियल ब्लास्टमध्ये याचा वापर झालेला होता. दोन हजार सहाच्या जामा मस्जिद बॉम्बिंगमध्ये सुद्धा आयईडीचा वापर केला गेलेला होता. सध्याच्या घटनेतील आयईडीची क्षमता कमी जरी असली तरी सुद्धा काहीही घडू शकलं असतं, म्हणून या संदर्भात यू ए पी ए अंतर्गत गुन्हा नोंदवला गेलाय आणि तपासाची चक्र वेगाने फिरताना आपल्याला दिसत आहेत. येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत, त्याच्यामुळे सावध राहणं फार गरजेचं आहे.
आता ही घटना जरी बेंगलोरमध्ये घडलेली असली तरी सुद्धा संपूर्ण देशातील पोलीस जे आहेत ते आता अलर्ट मोडवरती आलेले आहेत. अमोनियम नायट्रेट खत म्हणून अगदी सहजपणे उपलब्ध होतं, त्याच्यामुळे या संदर्भातला धोका जो आहे तो अधिक आहे आणि याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता एकूणच जर का आपण विषय बघितला, हा विषय राजकारणाचा नाहीये, म्हणजे यांनी त्याच्यावरती काहीतरी आरोप करावे किंवा त्यांनी ह्याच्यावरती काहीतरी आरोप करावे, विषय राजकारणाचा बिलकुल नाहीये. या ठिकाणी झालेला ब्लास्ट हा एकूणच देशाच्या सार्वभौमत्वावरती आणि सुरक्षेवरती झालेला हल्ला असल्यामुळं या संदर्भात एकी असणं फार गरजेचं आहे. तर आणि तरच तपासाला योग्य ती दिशा आणि योग्य ती गती जी आहे ती मिळू शकते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.